नमस्कार, आज आपण एकदम झटपट आणि चवीला अप्रतिम असा पौष्टिक पालकचा पराठा कसा बनवायचा याची रेसिपी पाहणार आहोत. चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी दोन ग्लास पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. पाणी गरम झालं की आपण यामध्ये एक जुडी पालकची भाजी याची पाने नीट करून स्वच्छ धुवून घेतलेली आहेत किंवा तुम्ही पालकची पाने दहा ते पंधरा मिनटं मिठाच्या पाण्यामध्ये भिजत ठेवू शकता. एक दोन ते तीन मिनटं आपण ही उकळवून घेणार आहोत. पालकच्या पानांचा कलर चेंज झाला की दोन ते तीन मिनटं उकळून घेऊन आपण ती मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊयात. तीन ते चार हिरव्या मिरच्या, आठ ते दहा लसूण पाकळी आणि चवीप्रमाणे मीठ घेतलेलं आहे. आता आपण याची फाईन अशी पेस्ट तयार करून घेतलेली आहे, ती इथे एका बाउलमध्ये मी काढून घेतलेली आहे. आता आपण यामध्ये अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा ओवा हाताने चुरून व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे यामध्ये घालणार आहोत. आता आपण यामध्ये गव्हाचं पीठ घालूयात. साधारण दोन ते अडीच कप गव्हाचं पीठ इथे आपण वापरणार आहोत. लागेल असं थोडं थोडं पीठ ॲड करत आपल्याला हे मिश्रण व्यवस्थित मऊसूत असं मळून घ्यायचं आहे. सुरुवातीला इथे मी एक ते दीड कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता आपण हे व्यवस्थित मळून घेणार आहोत. लागेल असं थोडं थोडं पीठ घालत पाण्याचा हात घेऊन आपण याचा मऊसूत असा गोळा मळून घेणार आहोत. तिखट मीठ तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता किंवा जर लहान मुलांच्या टिफिनसाठी बनवत असाल तर मिरची स्किपसुद्धा करू शकता. लागेल असं थोडं थोडं पीठ घालत आपण व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे याचा मऊसूत असा कणकेचा गोळा व्यवस्थित मळून घेणार आहोत. आपलं पीठ व्यवस्थित मळून झालेलं आहे. आता आपण यावर थोडंसं तेल घेणार आहोत. एक चमचाभर तेल लावून आपण हा मळून घ्यायचा आहे व दहा मिनिटं झाकण ठेवून हा बाजूला ठेवून देणार आहोत व यानंतर आपण याचे पराठे लाटायला घेणार आहोत. तुम्ही इथे तुपाचा सुद्धा वापर करू शकता. यावर झाकण ठेवूयात व दहा मिनिटं हे बाजूला ठेवून देऊयात. आता इथे मी एक छोटा बॉल साईज गोळा या पिठाचा काढून घेतलेला आहे. आता याला दोन्ही बाजूला पीठ लावून आपण हा लाटून घेऊयात. थोडासा लाटून झाला की आपण आतल्या बाजूने थोडंसं तेल लावून घेणार आहोत व अशा प्रकारे ट्रायंगलमध्ये आपण फोल्ड करून हा लाटून घेऊयात. सकाळच्या नाश्त्यासाठी तसेच लहान मुलांच्या टिफिनला देण्यासाठी एकदम छान असा पर्याय आहे.
तुम्ही या पराठ्याला तुमच्या आवडीच्या कोणत्याही शेपमध्ये बनवू शकता. ट्रायंगल, स्क्वेअर किंवा लहान मुलांना आवडतील अशा कोणत्याही शेपमध्ये हा पराठा लाटू शकता. आता इथे मी एक तवा गरम करायला ठेवलेला होता. यावर दोन्ही बाजूने गोल्डन ब्राऊन म्हणजेच हलका सोनेरी रंग येईपर्यंत तीन ते चार मिनिटं आपल्याला हा पराठा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. पराठ्याला तुम्ही तेल, तूप, बटर तुमच्या आवडीचं काहीही लावू शकता. अशाच प्रकारे आपल्याला सर्व पराठे व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत व अशा प्रकारच्या भरपूर हेल्दी रेसिपीज आपल्या चॅनलवर अपलोड केलेल्या आहेत, त्या तुम्ही हेल्दी रेसिपी या प्लेलिस्टमध्ये जाऊन चेक करू शकता. जर तुम्हाला लहान मुलांच्या टिफिनसाठी ऑप्शन हवे असतील तर तुम्ही किड्स लंच बॉक्स या आपल्या प्लेलिस्टमध्ये जाऊन लहान मुलांच्या टिफिनच्या रेसिपीज पाहू शकता. आपला पराठा छानपैकी भाजून झालेला आहे. हा तुम्ही दही तसेच टोमॅटो सॉससोबत ट्राय करू शकता किंवा थोडंसं आंब्याच्या लोणच्यासोबतसुद्धा हा पराठा अतिशय उत्तम लागतो. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सातारकर माधुरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच पद्धतीच्या रेसिपी तुम्हाला पाहायला मिळतील.